I News.
प्रत्येक दिव्यांग नागरिकास रेशन कार्ड देऊन दरमहा 35 किलो धान्य देण्यात यावे, तसेच घरकुल योजनेचा प्रथम लाभ दिव्यांगांना मिळावा, अशी ठाम मागणी दिव्यांग हरिहरेश्वर सुशिक्षित बेरोजगार राष्ट्रीय महासंघाचे राज्य अध्यक्ष विठ्ठल पाटील यांनी केली. baglan पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे होते. पुढे बोलताना विठ्ठल पाटील म्हणाले की, प्रत्येक ग्रामपंचायतीने प्रस्ताव पाठवून दिव्यांग बांधवांना प्रधानमंत्री आवास योजनेत सहभागी करून घ्यावे. तसेच व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी. याशिवाय तात्काळ मागणीनुसार त्यांना कर्जपुरवठाही करण्यात यावा, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी व्यासपीठावर विभागीय अध्यक्ष अशोक अहिरे, महासंघाच्या सरला कोतकर, मयूर पाटील व इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात baglan पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी भैयासाहेब सावंत व विस्तार अधिकारी नितीन देशमुख यांनी देखील उपस्थित दिव्यांग बांधवांना आश्वासन दिले की, शासनाची कोणतीही योजना तालुक्यात राबविताना दिव्यांग बांधवांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. कार्यक्रमात दिव्यांगांच्या समस्या, त्यांच्या पुनर्वसनासाठीच्या योजनांचा अभाव तसेच शासकीय पातळीवरील अंमलबजावणीच्या त्रुटींवर सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रमात सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांनी दिव्यांगांच्या हितासाठी एकत्रितपणे आवाज उठवण्याची गरज व्यक्त केली. यावेळी तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I News.